हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भगरीचं थालीपीठ करून दाखवते. मी त्या दिवशी कधी भगर शिजवली होती ना मेंदूवड्यासाठी, ती शिल्लक राहिली होता. त्याच्यामध्ये शिजवलेला एक बटाटा घातला आणि भगर त्या दिवशी शिजवलेली जास्त राहिली. त्याचं आता मी पिठामध्ये सगळं टाकलं, मीठ टाकले, भगरीमध्ये जिरे टाकले होते शिजवताना, कोथिंबीर टाकली. त्याच्यामध्ये काही लागत नाही जास्त, 2-3 साहित्यामध्ये तयार होते आणि झटपट होणारे हे थालीपीठ आहेत. हो का, असं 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 ह्याला साफ करून घ्यायचं, का तर भाजत नाही ते, हाताचे उमटते. हो का, आता ह्याला असं करायचं म्हणजे तेल सोडलं की त्याच्यामध्ये हे होते. हो का, आता इथे तवा गरम झालाय, त्याच्यावर थोडं तेल सोडते. अगोदर पहिल्या थालीपीठाला तव्यावर असं तेल सोडून चांगलं असं ते हलवून घ्यायचं बरं का. आणि थालीपीठ सोडताना खूप हळू सोडायचं, दोन्ही हाताने धरून. आता हे दोन्ही हाताने धरायचं असं थालीपीठ. हो का, आता मी एकाच हाताने धरून तुम्हाला दाखवते. हो का, ह्याच्यावर टाकायचं, असं टाकायचं आणि ह्याला आणखीन आजूबाजूने तेल सोडायचं. आता हे लहान हे गेलं आहे गॅस मी, म्हणून ते तुम्हाला तसं वाटायला. आता हे भाजते, भाजल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणखीन एक होणार आहे इथं ठेवले. तर छान गोळा मळून घ्यायचा आणि ह्याच्यावर पाणी लावून कपड्यावर करायचं. आता हे भाजू देते, भाजल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला तर मग आज आपण भगरीचे थालीपीठ तयार करून घेऊ. खूप खुसखुशीत आणि खूप टेस्टी होते बरं का. पहिलं थालीपीठ चिटकते तव्याला आणि थोडं तुटते. आता हे दुसऱ्यांदा केले बघा, काय होत नाही, खूप छान होते. हो का, छान उकलं जाते. हो का, बघा पहिलं थोडं तुटते तव्याला चिटकून. कोणतीही पहिली वस्तू करताना थोडी तुटती बरं का. निर्लेपच्या तव्यावर पण तुम्ही करू शकता. हे माझा लोखंडाचा तवा आहे. हे बघा थालीपीठ असं छान भाजले बरं का. तर गॅस कमी करून भाजायचं आणि त्याच्यावर एक ताटली झाकायची. गॅस असा कमी करायचा, भाजायची, ताटली झाकायची. त्याचं ताटलीचं पाणी पडलं का त्या पाण्याने छान क्रिस्पी भाजता येते. आता हो का, खालून पण तेल टाकले मी, हो का, खालून पण मस्त उचलायला. हो का, झालं का? हो का, दोन्हीकडून छान भाजले. हिरव्या मिरचीचा ठेचा, दही चटणी, हिरवी चटणी, तुम्हाला उपवासाला ज्या चटण्या करताय त्याच्याबरोबर, नाहीतर बटाट्याच्या भाजीबरोबर तुम्ही सर्व करा. आणि माझा हा भगरीचा आणि बटाट्याचा थालीपीठ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. ह्याचं सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, का तर मी आज तुम्हाला साहित्य दाखवलं नाही, भगर आणि बटाट्याचं आहे. तरी शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.